सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 6. काय झालं ते मला समजलं आहे. हिच्यासोबत असं वागू नकोस, गोड मुलगी आहे ती, सुदेशराव म्हणाले. सुदेश, आपण लहानपणापासूनचे मित्र आहोत. तुझ्यापासून मी एकही गोष्ट लपवली नाहीये. मला माहीत आहे ते, पण आधी ऐकून तर घे. अर्जुनचं सतत लग्नाला नकार देणं मला विचित्र वाटतंय. त्याचं बाहेर कुठे काही नाही हे मला माहीत आहे. तो समलिंगीसुद्धा नाहीये. विश्वास. सुदेशराव शेवटचे शब्द ऐकून ओरडले. हो, आता अजून काय सांगू तुला? सगळं सेटल होऊनसुद्धा याचा अजून लग्नाचा काहीच विचार नाही. काय समजायचं? अरे पण नसेल करायचं त्याला लग्न इतक्यात. आजकाल ती फॅशन आहे. सुदेश, याचे हे नखरे झेलण्या इतका वेळ माझ्याकडे आहे असं मला वाटत नाही. शरीर आतून थकत चाललंय. एकदा याला योग्य तो जोडीदार मिळाला की मी सुटलो. असं का बोलतो आहेस? कोणती टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे का? सुदेशरावाने काळजीनं विचारलं. नाही. मग प्रज्वल आणि राजेश आहेत ना, ते किती प्रेमानं करतात तुम्हा दोघांचं. कितीही झालं तरी भावाचा संसार आणि स्वतःचा संसार यात फरक असतो सुदेश. आज नेहा जाऊन इतकी वर्ष झाली तरी मी कोणाच्याही घरी राहू शकत नाही. अर्जुनला या व्यवहाराची काहीच माहिती नाही. मी गेल्यावर तो एकटा पडेल याची भीती वाटते मला. या दोघांचे बोलणं सुरू असतानाच माया लपण्यासाठी बाहेर आली होती. या दोघांना बघून ती थबकली. काका कधी आलात? हे काय आत्ताच येतो आहे. तुमचं काय चालू आहे? काही गंभीर? सुदेशरावांचा चेहरा बघून मायाने विचारलं. नाही ग, काहीच नाही. हा माझा मित्र खूप दिवसांनी भेटला म्हणून आम्ही गप्पा मारत होतो, सुदेशराव विश्वासरावांकडे बघत म्हणाले. मायाने त्यांच्याकडे बघितलं. पटकन वाकून दोघांनाही नमस्कार केला. अगं नमस्कार का करते आहेस? आपण पहिल्यांदा भेटलो ना म्हणून, हसत माया म्हणाले. ही बघा तुमची ताई इथे आहे, पकडा हिला आणि मला सोडा. दमलेली अनुश्री घाम पुसत तिकडच्या सीटवर बसली. तिच्या पाठी बाकीची मुलं आलीच. त्यांनी मायाभोवती घोळका केला. विश्वासराव तिच्याकडे बघत होते. सगळ्या मुलांना ती खिळीमिळीनं समजावले. मुलं आपापल्या कामाला जाताच माया परत सुदेशरावांकडे वळली. काका मी पण निघू? तू निघलीस पण? विश्वासरावाने विचारले. हो, कॉलेज सुटायची वेळ झाली. आज खूपच वेळ थांबले इथं. घरी जाऊन अजून बोलता बोलता माया गप्प बसली. आपल्या घरच्या अडचणी परक्या माणसाला कशा सांगणार या विचाराने. अच्छा निघ तू, पण मी तुला स्पेशल चहा करायला सांगणार होतो, सुदेशराव विश्वासरावांची इच्छा ओळखून म्हणाले. त्यात काय एवढं, चहा करायला कुठे वेळ लागतो? आज जात माया म्हणाली, अनु तू येतेस का? नाही बाई, तूच जा, मी दमले. अनुमध्ये उठायची देखील ताकद नव्हती. माया आत गेली. विश्वासराव तिच्याकडे बघत होते. सुदेश, असंच कोणीतरी हवं रे जे माझ्या त्या वेड्याला सांभाळेल. अरे पण त्याच्या वयात अंतर आहे. सुदेशराव थोडे कन्फ्यूज होते. त्यांना विश्वासरावाबद्दल सहानुभूती होती, पण त्यांचा मायावर देखील जीव होता. किती असेल, 7-8 वर्षाचे? हे जास्त आहे का? ती लहान आहे रे, तो तिच्यापेक्षा मनानं लहान आहे. नको ही संधी घालवूस. हे असं तुला मनोहरच्या मुलीबद्दल सुद्धा वाटत होतं. मी तिचा फक्त फोटो बघितला होता, त्यावरून अंदाज बांधला होता. अंदाज चुकू शकतो ना? अरे पण तुम्ही कोणाबद्दल बोलताय विचारू का? दोघेही तिथे बसलेल्या अनुश्रीला विसरले होते. तिचा प्रश्न ऐकून ते चपापले. काही नाही, सहज बोलत होतो, सुदेशराव म्हणाले. तुम्ही मायाबद्दल नव्हता ना बोलत? अनुने विचारताच दोघांचाही चेहरा पडला. म्हणजे माझा अंदाज खरा आहे. काय बोलताय तुम्ही तिच्याबद्दल? तिला सांगणार नसशील तर सांगतो, सुदेशराव म्हणाले. काका, माझ्यावर विश्वास नाही का? अनु असं म्हटल्यावर सुदेशरावांचा नाईलाज झाला. त्यांनी विश्वासरावांना खुणावले. त्यांनी बोलायला सुरुवात केली. माझा धाकटा मुलगा अर्जुन, मी त्याच्यासाठी स्थळ शोधतो आहे. मला माया त्याच्यासाठी आवडली आहे, पण हा सुदेश नको म्हणत आहे. त्याचं कारण पण सांग ना. त्या अर्जुनला लग्न करायचं नाहीये, सुदेशराव चिडून बोलले. मग तर सॉलिड मज्जा येईल, अनु आपलं डोकं चालवत म्हणाली. कसली मज्जा? बघा ना, लग्नाला नकार देणारा हिरो, त्याचं लग्न लावून देणारे वडील आणि गरीब बिचारी हिरोईन आणि यांना एकत्र आणणारी तिची मैत्रीण. वाह, काय स्टोरी असेल काका. तुम्ही काळजी सोडा, मी आहे ना. अनु असं म्हणताच विश्वासरावांचा चेहरा उजळला, पण सुदेशरावांचा मात्र पडला. मला एक सांगा काका, मी तुम्हाला काका म्हणू का? अनुचा केलेला उत्साह आता दुपटीनं परतला होता. हो, त्यात काय विचारायचं? विश्वासराव आता बरेच रिलॅक्स झाले होते. मला सांगा, तुमच्या मुलाला अर्जुनला लग्न का नाही करायचे? अनुने विचारले. तेच तर समजत नाहीये. त्याचं बाहेर कोणाशी अफेअर नाही हे मला माहीत आहे. स्थळ बघायला नाही म्हणतो. काही दिवसांपूर्वी माझ्या एका मित्राच्या मुलीला घरी बोलवलं तर तिला उलटसुलट बोलला. मी त्याच्यावर चिडलो तर तो आता लग्न करायला तयार झाला आहे. आता या मायाला बघितलं आणि असं वाटलं की माझ्या अर्जुनला जर कोणी माणसात आणू शकेल अशी तीच आहे. एवढा विश्वास काका? माझ्या अर्जुनची आई तो लहान असतानाच वारली. त्याला आईचं प्रेम कधी मिळालंच नाही. माया आत्ता त्या मुलाशी जे वागत होती यावरून असं वाटत होतं की ती त्याला समजावून घेऊ शकते. पण काका, या सगळ्यात तिला त्रास झाला तर?
अनुने चिंतेने विचारलं. कोणाच्या कसल्या त्रासाची काळजी करताय मॅडम तुम्ही? चहा घेऊन आलेल्या मायाने विचारले. काही नाही ग, या काकांचे गुडघे दुखत होते म्हणून म्हटलं पाठीचा त्रास आहे का? अनु सावरत म्हणाली. हो का? अरे बापरे, औषध घ्या हं काका. माझ्या आजोबांचे दुखायचे खूप, मग ते मला मालिश करायला सांगायचे. त्यांना त्याने खूप बरं वाटायचं. मी करून दिलं असतं तुम्हाला, पण मला आता घरी जायला हवं. माया घाई करत म्हणाली. तुला खूप उशीर होत असेल तर माझा ड्रायव्हर सोडेल तुला घरी. विश्वासराव म्हणाले. तुमच्याकडे गाडी आहे? माया आणि अनु जोरात ओरडल्या. का, गाडी असू नये का? असं नाही काका, जाऊ देत, पण आमचं आम्ही जातो, आपण भेटू परत नंतर, अनु म्हणाली. अनु आणि माया दोघी चालत निघाल्या. काय ग, एवढ्या काय गप्पा मारत होतीस त्या काकांशी? मायानं अनुला विचारलं. काही नाही ग सखे, असाच आमचा वार्तालाप चालला होता. अनु, तू ना कधी कधी फार डोक्यात जाते, मला तर फार दया येते. माया वैतागून म्हणाली. कोणाची बरे सखे? तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची. तो कसा झेलणार तुला देवाला माहीत. आम्हास कशासाठी झेलवायस हवे, आम्ही स्वतःचे स्वतः चालू बोलू शकतो सखे. माझ्या मनाला तर तुझ्या प्रियाची चिंता पोखरते आहे. कुठून कुठून हे नवीन नवीन शब्द शिकून येतेस तुलाच ठाऊक. माया रागाने पटापट चालू लागली. अगं ये, लगेच चिडतेस का? मी येते आहे ना, थांब जरा, अनु पळत म्हणाली. तू बस, तुझ्या नको त्या बाता मारत. मायाचे डोळे पाणावले होते. काय ग, काय झालं अचानक? अनुने विचारलं. मला आईबाबांची खूप आठवण येते आहे. येणारच, आज तुझ्या बाबांचा वाढदिवस आहे ना. अनु मायाची समजूत काढत म्हणाली. नाही, त्या काकांना बघून. बाबा माझ्याकडे जसं कौतुकाने प्रेमानं बघायचे तसे बघत होते ते. बाबा गेल्यापासून त्या नजरेला मी मिस करत होते. काकांचं माझ्यावर प्रेम आहे ग, पण त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो. ऑफिस, मग काकूची कटकट, कधीतरी तो मायाने जवळ येतो घेतो, तेच खूप आहे. आज त्या काकांना बघून बाबांची खूप आठवण आली. माया डोळे पुसत म्हणाली. नको काळजी करूस, सगळं व्यवस्थित झालं तर लवकरच त्यांच्या मायाच्या छायेत जाशील. अनु मायाला थोपटत पुटपुटली. काही बोललीस का? मायाने विचारलं. मी म्हटलं तुझ्या बाबांचा मायाचा हात तुझ्या डोक्यावर अजून आहे हे सांगण्यासाठीच ते काका तुला जणू भेटले आहे वाटतं. मायाला घरी सोडून अनु पुढे निघून गेली, पण तिच्या डोक्यातून विश्वासराव जात नव्हते. त्यांच्या मुलाशी लग्न करून माया सुखी होईल का हा विचार तिच्या मनात येत होता. मायाचे होणारे हाल तिला बघवत नव्हते. तिची ती काष्ट काकू दिवसभर तिच्याकडून सगळी कामं करायला लावूनही तिला वाटेल तसं बोलत असते. काका दिवसभर ऑफिसमध्ये, तो घरी आला की तेवढ्यापुरतं शांत बसते. त्यामुळे कमीत कमी तिला एक वेळ तरी व्यवस्थित जेवायला मिळतं, नाहीतर तेही मिळू द्यायला ती कमी करणार नाही. साधा ड्रेस घ्यायचा म्हटलं तरी मायाला रडवते. घेतले तर साध्यातले साधे. ती बिचारी जे मिळेल त्यात खुश असते. पण म्हणून एवढा छळ जे काही नाही.
उद्याच जाऊन त्या काकाचे घर बघायचे. सगळं व्यवस्थित असेल तरच या भानगडीत पडायचं, नाहीतर त्यांना सरळ टाटा करायचा. अनुने मनाशी निर्णय घेतला. अरे वा बाबा, आज खूप आनंदात आहात. हसत घरात आलेल्या विश्वासरावांना बघून राजश्रीने विचारले. ते मित्रांना भेटून आल्यावर छान वाटतंय. चेहऱ्यावरचे हसू तसंच ठेवत विश्वासराव म्हणाले. ओ ओ, आता परत कोणती मुलगी बघायला गेला होतात का अर्जुनसाठी? पण मला नाही वाटत तो तुम्ही पसंत केलेल्या मुलीशी लग्न करेल, असं कुसीत हसत राजश्री म्हणाली. हो का? पण त्याला तर हे लग्न करावेच लागेल, नाहीतर त्याचा हिस्सा मी दान करणार आहे हे तो विसरला नसेल इतक्यात, असं धरून चालतो मी. विश्वासरावांच्या चेहऱ्यावर हसू बघून राजश्रीचा चेहरा मात्र उतरला. मी बाहेर लंचसाठी चालले आहे, घरी आशा आहे, मी तुम्हाला जेवायला वाढेल. राजश्री पर्स नीट करत म्हणाली. तू जा, मी बघतो काय करायचं ते. विश्वासराव असं म्हणताच फणकारानं ती तिथून निघाली. ती जाताच विश्वासराव आपल्या खोलीत गेले. त्यांनी दरवाजा लावून घेतला. साईड टेबलवरचा आपल्या बायकोचा फोटो हातात घेतला. नेहा, आज खरंच मी खूप खुश आहे. आज त्या मुलीला बघून तुझी खूप आठवण आली. अगदी तुझ्यासारखीच वाटली मला ती. तसंच सगळ्यांना प्रेमाने सांभाळून घेणं, काळजी घेणं. आता फक्त त्या ठोंब्याशी मला बोलून घेऊ देत. विश्वासराव फोन हातात घेत स्वतःशीच बोलले. त्यांनी अर्जुनला फोन लावला. बोला बाबा, जेवलात का आणि औषधं घेतलीत का? अर्जुनने विचारायला सुरुवात केली. तुझा निर्णय पक्का आहे ना? मला इथं तोंडघशी नाही ना पाडणार? विश्वासरावांचा प्रश्न ऐकताच अर्जुन थबकला. त्याने फोनकडे बघितलं. विश्वासरावांचा फोन चालू होता. त्याचवेळी अजून कोणीतरी त्याला फोन करत होते. कसा वाटला भाग कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.